राम राम.
राम राम.
सांगा, नाव सांगा तुमचं.
शिवनाथ किसन देसाई, राहणार आंबेलोळ, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
बर, तारीख सांगा आजची.
आज 3 डिसेंबर 2025.
बर, काय झालं होतं रोपाला?
रोपाला काय, तणनाशक मारलं, त्याच्यानंतर पाऊस झाला. पाऊस झाल्याच्या नंतर ते खाली पूर्ण झोपून गेलं होतं.
बर, पिवळे पडलं होतं?
पिवळं पडलं होतं.
बर, ठीक आहे. मग?
मग काय ते.
ट्रायकोसोडोबॅसिलसचा एक स्प्रे दिला?
हो.
बर.
त्याच्यानंतर आता माग 4-5 दिवस झाले तेव्हा.
एक स्प्रे झाला. हां, आणि हे रोप टाकलेलं केव्हाच आहे?
रोपाची तारीख आता समजा 1.75 महिने झाले बा.
किंवा 1.75 महिने झाले. तुमच्या हिशोबाने लावायला आलंय अजून?
आल्यासारखंच आहे आता लगेच.
किती महिन्यात रोप लावायला येतं तसं जनरल?
2 महिने, 2 महिन्याच्या वर बी घेते कधी कधी, राहण्याच्या हिशोबानं.
15.
हे आपलं रान आहे तर थोडस लवकर येतं.
अच्छा. याच्यात लवकर येतं.
हो.
तर हे 15 दिवस आधी आलंय.
हो.
चला, रोप दाखवा. बारीकातलं बारीक रोप आम्हाला उपटून दाखवा एखादं आणि ठोकळ तुमच्या हिशोबाने. हे बारीक.
घेऊ हे.
घ्या ना, घ्या ना. अच्छा, हे जे बारीक रोप आहे हे किती टक्के असेल अंदाजे?
हे काय उगाच 5% असू शकतो जास्त.
5% असू शकतं. बाकी सगळं असंच आहे मोठं.
हो. हा, याच्यात बी थोडं 19-20 आहेच.
दोन्हीच्या मधलं पण एक अजून एक व्हरायटी म्हणजे क्वालिटी असू शकते.
हो.
बर, आजची तारीख आपण ऐकली आहे. चला पुढं पुढं. आता इकडूनही थोडंसं दाखवायचा प्रयत्न करतो. काय, सूर्याच्या विरुद्ध सूर्याच्या दिशेने थोडासा रंगात फरक पडतो, नाही तर एकदम हिरवगार रोप आहे. काही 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 ठिकाणी तर एकदम भयान झालेलं आहे. बस झालं शिवनाथ भाऊ, ओलंय पुढं. हा, आणि किती किलो रोप आहे?
हे 2.5 किलो आहे.
2.5 किलो.
हो.
किती रान बेतल याच्यात तुमच्या हिशोबाने?
1 एकर बेताला पाहिजे आमच्या हिशोबाने.
बेताल पाहिजे. अच्छा.
हे पाय, डुकरानं कसं केलं, तेच पायासाठी मी मध्ये घुसलो होतो हे पहा.
डुकरं आलेच का?
हो ना राव.
डुकराला ते औषध तयार करून घ्या ना, आपलं सोडून द्या ना. ते काय एकदाच घ्यावं लागत.
हे पहा, इकडं वल्ल्या याच्यातच झकमारी करून.
पलीकडे गेले ते तुरीत. ते या रोपापेक्षा तुरीला जास्त धोका आहे. तुम्हाला तुरीकडे ध्यान द्यावं लागेल ते डुकराचं.
तुरी खाताना काही आढळले नाही राव पण ते.
अजून नाही का? तर बघत राहा याच्यासाठी माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र.
त्यांना आहे का?
पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाची पण काळजी. शिवनाथ भाऊ, किती गुंठे रोप असेल हे?
हे असन 8 गुंठे.
8 गुंठे.
हं.
किती खर्च आला? पहिल्या फवारणीला अर्धाच लिटर औषध लागलं असेल.
हा.
म्हणजे 550 निम्म, 200.
225.
225 नाही, 200, हा ठीक आहे, 225, 250.
नाही नाही, 275.
275.
हा.
आणि नंतर किती पुड्या लागल्या?
ते काय दीड पुडीत दोन पंप केले मी.
म्हणजे 50, दीड पुडीत दोन पंप.
हा.
225 आणि हे 50, 275 रुपये, 300 रुपये, 350 रुपये.
300, 350 पकडा.
तर अशा रीतीने हे रोप आहे. आणि किती दिवस आहे आता लावायला?
लावायला आता आपल्याला आलो म्हणते, आज बी लावलं तर चालतं, पण मग आता रान तयार नसल्यामुळं टाइम लागू राहिला.
तुमच्या अंदाज थांबू लागले तुम्ही.
हा.
बर, धन्यवाद.